आताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आहे. भाजपची दुसरी यादी जाहीर झालेली आहे. एकूण 20 उमेदवारांची नावं या यादीमध्ये आहेत. त्यामुळं दुसरी यादी आता जाहीर झाली असून नितीन गडकरी यांचं पहिल्या यादीमध्ये नाव नव्हतं, त्यामुळे एक नाराजीचा सूर महाराष्ट्रामध्ये दिसला. मधल्या काळामध्ये गडकरींना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा आमंत्रित केलं होतं, आमच्याकडून थांबा म्हणून. त्यावरती चर्चा महाराष्ट्रामध्ये झाल्या, पण त्यांचं नाव आता या यादीमध्ये आहे. पंकजा मुंडे यांचं सुद्धा या ठिकाणी नाव आहे. त्याचबरोबरीनं प्रीतम मुंडे यांना, जे पूर्वीच्या खासदार आहेत, त्यांना बाजूला काढून पंकजा मुंडे यांना या यादीमध्ये स्थान भेटलेलं आहे. एकूण 20 लोकांची यादी आहे. त्यामुळे पंकजा मुंडे यांचे जे काही समर्थक नाराज होते त्यांनाही थोडासा दिलासा भेटलेला आहे. त्याचबरोबर रक्षा खडसे यांनासुद्धा या उमेदवारीच्या यादीमध्ये नाव त्यांचं आलेलं आहे. एकूण जे 20 उमेदवार आहेत त्या सर्व 20 उमेदवारांची आपण नावं पाहू, ते कुठल्या मतदारसंघामध्ये आहेत आणि ते नेमके कोणते आहेत ते सर्व आपण पुढे समजून घेऊ. तत्पूर्वी विनंती, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच राजकीय अपडेट्स आपल्यापर्यंत वेळेमध्ये पोहोचण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा वेळेवर दाबून घ्या लगेच. तर हिना विजयकुमार गावित ह्या नंदुरबार या मतदारसंघातून थांबलेल्या आहेत. तर सुभाष भामरे धुळेमधून, जळगावमधून स्मिता वाघ, तर रावेरमधून श्रीमती रक्षा निखिल खडसे यांचा नंबर लागलेला आहे. अकोल्यामधून अनुप धोत्रे आहेत, तर वर्ध्यामधून रामदास चंद्रभानजी तडस यांची उमेदवारी निश्चित करण्यात आली आहे. नागपूरमधून नितीन जयराम गडकरी यांचा नंबर लागलेला आहे. त्यामुळे नागपूरमधून नितीन गडकरी यांचा यावेळेला दुसऱ्या यादीमध्ये नाव आल्यामुळं भाजपचे लोक खुश आहेत. चंद्रपूरमधून सुधीर मुनगंटीवार यांचं नाव आहे, तर नांदेडमधून प्रतापराव चिखलीकर यांचं नाव आहे. जालन्यामध्ये रावसाहेब दानवे यांचं नाव आहे. मधल्या काळामध्ये जरांगे पाटलामुळे त्यांची अडचण वाढेल असं दिसू लागलं होतं. येणाऱ्या काळामध्ये काय होईल ते कळणारच आहे. त्याचबरोबर दिंडोरीमधून भारती पवार, तर कपिल मोरेश्वर पाटील हे भिवंडीमधून उमेदवारी त्यांना भेटलेली आहे. मुंबई उत्तरमधून पियुष गोयल, तर मुंबई उत्तर पूर्वमधून मिहीर कोटेचा, पुण्यामधून मुरलीधर मोहोळ यांचं नाव फिक्स करण्यात आलेलं आहे. तर अहमदनगरमधून सुजय विखे पाटील, बीडमधून पंकजा मुंडे, तर लातूरमधून पूर्वीचेच खासदार सुधाकर शृंगारे यांचा नंबर लागलेला आहे. रणजितसिंह हिंदुराज नाईक निंबाळकर हे माढ्यामधून उभारणार आहेत. त्याचबरोबरीनं संजय काका पाटील हे सांगलीमधून थांबतील. अशा एकूण 20 जिल्ह्यामध्ये 20 मतदारसंघामध्ये 20 लोकांची नावं आता जाहीर झालेली आहेत. ही दुसरी यादी प्रकाशित झालेली आहे.